नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता ऋषिकेश हा एकटाच बाहेर बसलेला असतो. तेव्हा आता जानकी त्याच्याजवळ येते आणि म्हणते, काय हो इथे बसलात, आपला प्राईम टाईम विसरलात का? 10 मिनटं रोजची बोलायची माहिती आहे ना? तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, प्राईम टाईम तर झाला ना, 10 मिनटं भांडली ना तू, मग आणखीन काय बोलायचं आहे आता? तेव्हा लगेच आता जानकी बोलते, आपलं काय ठरलं आहे? आपल्यात कितीही भांडणं झाली, मतभेद झाले तरीही आपला प्राईम टाईम सोडायचा नाही. आपल्यात काय असेल ते सगळं काही बोलायचं ठरलं आहे की नाही? तेव्हा आता ऋषिकेश बोलतो, हे सगळं ठीक आहे जानकी, पण मला खरोखर राग आला आहे आणि मी माझ्या मताशी ठाम आहे, त्यामुळे माझा निर्णय बदलणार नाही. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, हो का? मग मी पण माझ्या मताशी ठाम आहे आणि मी जे बोलले ना, जे मला योग्य वाटलं ना तेच मी तुम्हाला सांगितलं, त्यामुळे मी पण माझा निर्णय बदलू शकत नाही. आता मात्र ऋषिकेश लगेच उठून बाजूला जातो आणि म्हणतो, हो का, मग आता काय बोलायचं आहे? आता बोलायला काही राहिलंच नाही. तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, असं काय करताय ऋषिकेश? तुम्हाला सांगितलं ना, दुसऱ्यांवरून आपण आपल्यात न बोलायचं असं का करायचं? अहो मी पण सौमित्र भाऊजींचा विचार करते. हे बघा, मन मारून संसार करता येत नाही आणि एका विचाराने तर आपण ऐश्वर्यावरती पण अन्याय करतोय ना, तिचं काय होईल लग्न झाल्यानंतर? ऋषिकेश बोलतो, हे बघ, सौमित्रचं त्या मुलीवरती खूप प्रेम आहे हे मला पण समजतंय, पण आता बाण सुटलाय, वेळ निघून गेली, आता सौमित्रला हे सगळं सहन करावंच लागणार आहे. कारण मी सयाजीरावला शब्द दिलाय, तुला आठवतंय ना? तेव्हा लगेच जानकी बोलते, अहो पण यावर आपण काहीतरी तोडगा काढू शकतोय, मी सांगितलं होतं पण तुम्हाला पटत नाही. तेव्हा त्या ऋषिकेश बोलतो, नाही, बाद झालं, सौमित्रने शब्द दिला होता ना, त्याला आपण आधी संधी दिली होती, मग त्याने साखरपुड्यापर्यंत गप्प का राहिला? का आधी त्याच्या प्रेमाविषयी बोलला नाही? मग त्याने आधी बोलायला हवं होतं ना. आता त्याच्या चुकीची शिक्षा त्याला झालीच पाहिजे. आणि हो, सयाजीराव कसा आहे तुला माहिती आहे ना, मागच्या वेळेस सारंगला त्याने मारलं, आपला धान्याचा टेम्पो पेटवला, त्याने मागचा पुढचा विचार न करता हे सगळं केलं होतं. आणि आता तर त्याच्या एकुलता एक मुलीचा प्रश्न आहे, त्यामुळे तो अख्खं गाव पेटवायला पण मागं पुढं पाहणार नाही. म्हणून आता सौमित्रला ही शिक्षा होणार, त्याला हे लग्न करावंच लागणार. आता मात्र जानकी ही काही न बोलता शांत बसलेली असते. तर इकडे मोठी आजी सुमित्राकडे येते आणि सुमित्रा इथे मध्ये तिला ती फ्रेम कशी फुटली हे सगळं आठवत असतं. ती आता त्या फुटलेल्या फ्रेमकडे बघत असते आणि म्हणत असते, कशी फुटली माझी फॅमिली. तेवढ्यात आता मोठी आजी येते आणि म्हणते, जानकीमुळे, जानकीमुळे फुटणार आहे तुझी फॅमिली. तेव्हा आता सुमित्रा म्हणते, काय बोलते आई तू? तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, अगं मी किती वेळा सांगू तुला, पण तुला माझं पटन तेव्हा ना. मी त्या जानकी आणि ऋषिकेशचं बोलणं ऐकलं तेव्हा ती जानकी म्हणत होती की सौमित्रचं लग्न ती मोडणार आहे म्हणे. काय तर म्हणे सौमित्रचं त्या दुसऱ्या मुलीवरती खूप प्रेम आहे, हो की नाही? मी माझ्या कानांनी ऐकले. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आई तू आता असे चोरून गप्पा पण ऐकायला लागली. तेव्हा मोठी आजी बोलते, अगं मी बाम आणायला गेले होते, कानाला ऐकू आलं म्हणून तुला सांगते. ती जानकी सौमित्रचं लग्न होऊच देणार नाही, कारण ती घाबरली आहे ना. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, ती असं का करेल? जानकी असं करूच शकत नाही. तेव्हा मोठी आजी बोलते, अगं तिला वाटतं की तिचं अस्तित्व आता टिकणार नाही, कारण ऐश्वर्यासारखी समजूतदार, हुशार, ठणठणीत बोलणारी मुलगी या घरात सून म्हणून येईल ना, मग हिची जागा जाईल ना, म्हणून घाबरते ही. तेव्हा त्या सुमित्रा बोलते, आई असले विचार कुठून येतात गं तुझ्या मनात? आणि जरी आलेत ना ते तुझ्याच डोक्यात ठेव गं बाई, दुसऱ्यांना नको सांगू. तेव्हा त्या लगेच मोठी आजी बोलते, अगं सुमित्रा मी तुला सांगते, ही जानकी सौमित्राचं लग्न त्या ऐश्वर्याबरोबर होऊच देणार नाही, मोडणार आहे हे लग्न. आता मात्र लगेच नाना रूममध्ये येतात. हे सगळं बोलणं आता नानांनी ऐकलेलं असतं. आता मात्र नाना लगेच मोठ्या आजींना बोलतात, काय बोलताय तुम्ही? जानकी असं का करेल? जानकी असं करूच शकत नाही. जानकीबद्दल तुमच्या मनात जी अढी आहे ना ती आधी काढून टाका. आता मात्र मोठी आजी शांत बसलेली असते. तेव्हा ती बोलते, हो हो, असे म्हणून आता नाना बोलतात, खूप उशीर झाला आहे, आता शांत झोपा, हे असले विचार करायचे बंद करा, म्हणजे हे असलं सगळं बोलणं ऐकू येणार नाही. आणि जा आता तुमच्या रूममध्ये जाऊन झोपा, असे आता नाना रागानेच म्हणतात. आता मात्र सुमित्रा त्या फोटोकडे बघून रडत असते. तेव्हा नाना आता तिला धीर देण्याचा प्रयत्न करतात. तर इथे बाहेर सारंग बागेमध्ये त्याचं फावडं खोरं वगैरे नीट करत असतो. त्याच वेळेस ऋषिकेश तिथे येतो आणि म्हणतो, काय करतोयस? तेव्हा लगेच सारंग बोलतो, काय झालं दादा, काही प्रॉब्लेम आहे का, काही अडचण आली का? तेव्हा लगेच आता ऋषिकेश म्हणतो, किती समजूतदारपणे हुशारवाणी बोलतो ना तू, पण आपला सौमित्र तसा नाही आहे, समजून घेत नाही तो. तेव्हा आता सारंग म्हणतो, दादा प्रत्येक माणसाच्या स्वभावात फरक असतो ना रे, मग हो की नाही? तेव्हा लगेच ऋषिकेश आता सारंगला सांगतो, तू आजच्या दिवस सौमित्रच्या रूममध्ये झोपशील का? तेव्हा सारंग म्हणतो, का रे दादा, काय झालं आहे? तेव्हा ऋषिकेश बोलतो, तो ना आज खूप टेन्शनमध्ये आहे आणि तुला आठवतं जेव्हा तो लहानपणी शाळेत जायचा, पेपर असायचे, तो टेन्शनमध्ये असायचा, तेव्हा आपल्याला दोघातून एकापैकी त्याच्या रूममध्ये झोपावं लागायचं, हो की नाही? मग आजचा दिवस झोपशील का तू? खरंच मला खूप टेन्शन येते रे. तेव्हा आता सारंग बोलतो, दादा तू कसलंही टेन्शन घेऊ नको, मी सौमित्र दादाची काळजी घेईन, मी त्याच्या रूममध्ये झोपतो. आता सौमित्र रूममध्ये असतो, त्याला सारखा सारखा अवंतिकाचा फोन असतो. तेव्हा आता सौमित्र म्हणतो, अवंतिका कसा उचलू गं मी तुझा फोन, काय बोलू? एकीकडे तुझं प्रेम आणि दुसरीकडे माझी फॅमिली दिसते मला, मी काय विचार करू, काय करू, मला काही सुचत नाही. त्याच वेळेस आता लगेच आपली बॅग आणि चावी घेऊन सौमित्र हा बाहेर निघालेला असतो. तेवढ्यात दरवाजे उघडल्यानंतर लगेच सारंग येतो आणि म्हणतो, दादा कुठे निघालायस का तू? एवढा धडपडीत चालला होता, कुठे निघालायस का? तेव्हा आता लगेच सौमित्र म्हणतो, तू मला जाब विचारतोय?
मला का जाब विचारतोय तू? आता मात्र लगेच सारंग त्याला रूममध्ये लोटतो आणि दरवाजा बंद करतो आणि म्हणतो, दादा कुठे जाऊ नको ना रे, खूप रात्रीची वेळ आहे आणि असं तडकाफडकी बाहेर जाऊ नये, हे हो की नाही, ऐकणार रे दादा. तेव्हा आता लगेच अवंतिकाचे त्याला मेसेज येत असतात. तेव्हा सारंग म्हणत असतो, हे बघ दादा, तुला हे लग्न करावंच लागेल आपल्या नानांसाठी, ऋषिकेश दादासाठी. तेव्हा आता लगेच सौमित्र म्हणतो, सारंग तुला कळत कसं नाही, मी कसं सांगू, माझं अवंतिकावरती खरंच खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो ना, प्रेम आहे ना, मग तू आधी का नाही सांगितलं, का साखरपुडा केला? अरे त्या माणसाने आपला धान्याचा ट्रक पेटवलेला मी बघितला आहे, त्यामुळे तुझ्यासारखा मी एवढा हुशार शिकलेला नाही आहे रे, पण हे गाव मी जवळून बघितलं आहे, या गावातली हवा वारा सगळं मला माहिती आणि तो सयाजीराव जर पेटला ना तर अख्खं गाव पेटून देईल रे. त्यामुळे प्लीज असं करू नको, हे प्रेम विसरून जा. त्या मुलीचं पण तुझ्यावरती खूप प्रेम आहे ना, मग तिला सांग माझा साखरपुडा झाला आहे आणि माझ्या फॅमिलीसाठी मला हे लग्न करावंच लागेल, तुझ्यावरती खरंच प्रेम करते ना, तुझं ऐकेल ती मुलगी नक्की. आता मात्र लगेच सारंग त्याच्या हातून ती बॅग घेतो आणि त्याला तिथे बेडवरती बसवतो. आता मात्र लगेच सौमित्र म्हणतो, ठीक आहे, नाही जात मी कुठे, जा जाऊन झोप. तेव्हा सारंग म्हणतो, ऋषिकेश दादानी मला इथे झोपायला सांगितले, मी कुठेही जाणार नाही. तेव्हा त्या लगेच सौमित्र बोलतो, ठेवा जेवढे पहारे ठेवायचे ना माझ्यावरती तेवढे ठेवा. तर आता इथे सौमित्र झोपल्यानंतर त्याला भयंकर स्वप्न पडतं. आता मात्र सौमित्र आणि अवंतिका पळून चाललेले असतात. त्यांना मात्र लगेच सयाजीराव आणि त्याचे सर्व माणसे पकडायला येतात. आता लगेच अवंतिका सयाजीरावांना म्हणत असते, सोमीला सोडा, आमच्या दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. तेव्हा आता लगेच सौमित्रही म्हणत असतो, सयाजी काका खरंच आमच्या दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. तेव्हा सयाजीराव म्हणतो, वा तू तर लईच हिंमत दाखवली रे, आता बघ सोडतो, डायरेक्ट ढगातच सोडतो तुला. असे म्हणून आता सौमित्राच्या अंगावरती ड्रममधील सर्व रॉकेल टाकतात आणि काडी ओढून त्याला पेटून देतात. त्याच क्षणी सौमित्राला जाग येते. आता मात्र एवढं भयंकर पडलेलं स्वप्न मात्र या सगळ्यामुळे सौमित्र खूप घाबरलेला असतो. त्याच वेळेस रात्री लगेच अवंतिकाचा फोन येतो. तेव्हा आता सौमित्र फोन उचलतो. तर अवंतिका म्हणते, काय आहे सोमी, का माझे फोन उचलत नाही, का असं वागतोय तू माझ्याशी? तेव्हा सौमित्र म्हणत असतो, हे बघ अवंतिका, आता मला हे लग्न करावंच लागणार आहे, आता आपल्या दोघांचं लग्न होणं शक्य नाही. तेव्हा अवंतिका म्हणते, नाही सोमी, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही आणि आता मी सांगते तिथे तू ये, आपण दोघेही पळून जाऊन लग्न करणार आहोत, बाबांनी सगळी तयारी केली. तेव्हा तर सौमित्र म्हणतो, काय, हे शक्य नाही आहे अवंतिका, अगं ते सयाजीरावांच्या तावडीत जर आपण सापडलो ना ते काय करते तुला माहिती पण नाही. तेव्हा अवंतिका बोलते, नाही सोमी, त्यांना सापडेपर्यंत आपण दूर गेलेलो असेल, आपण कुणाच्याही तावडीत येणार नाही, त्यामुळे प्लीज मी सांगतोय ये तू, असे अवंतिका म्हणत असते. तेव्हा आता सौमित्रही फोन बंद करतो. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता नाना, मोठी आजी, सुमित्रा सर्वजण नाश्ता करण्यासाठी टेबलवरती बसलेले असतात. तेव्हा नाना म्हणतात, हे काय मुले कुठे? आपणच आहे का फक्त नाश्त्याला? तेवढ्यात आता ऋषिकेश येतो आणि त्यानंतर सारंगही येतो. तेव्हा आता लगेच सुमित्रा सारंगला विचारते, अरे सौमित्र नाही आला का? तेव्हा सारंग बोलतो, म्हणजे सौमित्र दादा खाली आला होता ना, कुठे मग तो? आता मात्र सर्वजणांना धक्काच बसतो. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे ऐश्वर्या सयाजीरावला म्हणत असते, डॅडा हा सौमित्र कालपासून माझा एकही फोन उचलत नाही, काय भानगड आहे? आता मात्र सयाजीराव लगेच बाळाभाऊला सांगतो, या सौमित्राला हुडकून काढा, कुठे गेलाय सगळी काही शोध घ्या. तर इकडे आता सौमित्र घरात कुठेही सापडत नाही, सर्वजण त्याचा शोध घेत असतात. तेव्हा आता जानकी सौमित्रच्या रूममध्ये जाऊन बघते तर सौमित्रने चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. आता मात्र जानकी ती चिठ्ठी घेऊन खाली येते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, काय झालं जानकी, आहे का सौमित्र कुठे? तेव्हा आता लगेच ऋषिकेशच्या हातात ती चिठ्ठी देते जानकी. तर ऋषिकेश ती चिठ्ठी वाचू लागतो. सौमित्र आणि अवंतिका आता पळून जाऊन लग्न करणार असतात. हे सगळं ऐकताच नानांना लगेच ती चमक निघते आणि अटॅक येतो. आता मात्र नानांची तब्येत सुधारेल की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.